Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आजचा जो ब्लॉग आहे ना, एकदम स्पेशल आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आम्ही आज बनवणार आहोत विदर्भातील एक स्पेशल वाळवणीचा पदार्थ. तर तो कुठला आहे तेही मी तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर त्याची तयारी बघा कशी चालू आहे. मी सध्या म्हणजे मीनाक्षीच्या घरी आहे, कारण हा पदार्थ तिला बनवायचा आहे, म्हणून मी फक्त तिला हेल्प करायला गेली होती की तो कसा बनवायचा आहे काय. आणि तिकडे सचिन भाऊ आणि नितीन बनवत होते, म्हणजे तयारी करत होते. आणि इकडे हे बघा, तर हे आहे साबुदाण्याचे पापड. मुंबईमध्ये त्याला पापड म्हणतात, पण आमच्या इकडे त्याला साबुदाण्याच्या कुरडया असं म्हणतात. तर हा साबुदाणा अगोदर मी भिजत घातलेला, म्हणजे मीनाक्षीने अगोदर तो छान असा मऊ होईपर्यंत भिजत घातलेला. भिजत घातल्यानंतर जेवढा साबुदाणा होता त्याच्यात दुप्पट मी पाणी घेतलं होतं आणि तो मस्त शिजत ठेवला होता. अगोदर पाणी उकळून घ्यायचं आणि मग त्यामध्ये साबुदाणा घालायचा, मीठ घालायचं, थोडं जिरं टाकायचं. आम्ही त्यात एक्स्ट्रा म्हणून वेगळं थोडं वेगळं पण येण्यासाठी आम्ही त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकले. मस्त तो शिजवून वगैरे घेतला, कारण चिली फ्लेक्स आणि जिरं वगैरे टाकल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि इकडे बघा सचिन भाऊ आणि नितीन कशी तयारी करतायत. आम्हाला पूर्ण ते सेटअप आमचं पूर्ण तयार करून देत होते की तुमचं काम तुमचं हे शिजलं की तुम्ही तिकडे साबुदाण्याच्या कुरड्या टाकायला रेडी व्हाल. तर इथे बघा ऑलमोस्ट माझं जे साबुदाण्याचा जो चीक आहे तो पूर्ण शिजत आलेला आहे. साबुदाणा जास्त होता त्या टोपामध्ये तो बसत नव्हता, म्हणून मी दुसऱ्या शेगडीवर दुसरासुद्धा टोप ठेवला होता. आणि बघा किती छान साबुदाणा शिजत आलेला आहे. आणि हा साबुदाणा जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत हा साबुदाणा शिजवून घ्यायचा असतो. जर साबुदाणा ट्रान्सपरंट झाला नाही आणि तो सफेद सफेद जर दिसत असेल तर मग जेव्हा आपण कुरडईत तळतो तेव्हा ते कडक कडक लागतो, चांगला सॉफ्ट होत नाही. त्यामुळे साबुदाणा जो आहे तो आपल्याला <clears throat> छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा आता कसं पूर्ण ट्रान्सपरंट दिसतं आहे, हो की नाही? तर असा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपल्याला तो थोडासा थंड होऊ द्यायचा, गरम गरम टाकायचं नाही. गरम गरम जर टाकलं तर ते प्लॅस्टिक मेल्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे तो छान असा थोडाफार असा थंड करायचा आणि मग प्लॅस्टिकला छान धुवून काढायचं. काही लोक त्याला तेल पण लावतात, पण आम्ही इकडे तेल लावलं नाही, फक्त धुवून घेतलं. आणि त्यावर हे बघा असे आम्ही छान इथे साबुदाण्याच्या कुरड्या किंवा पापड म्हणा आम्ही इथे बनवायला घेतले होते. आणि हे आम्ही ॲक्च्युली साबुदाण्याचे पापड किंवाही कुठले पापड कुरड्या आहे दुपारी उन्हात करतात, पण आम्ही हे करत होतो रात्रीच्या 11 वाजता. <clears throat> हो की रात्री 11 वाजता कोण करतं, पण आम्ही काही करतो, कधीही करतो, जेव्हा आम्हाला वेळ मिळेल, जेव्हा आमचा मूड झाला आम्ही तेव्हा ते करतो. तर असो, तर हे बघा इथे आमच्या किती सुंदर अशा साबुदाण्याच्या कुरड्या तयार झाल्या होत्या आणि थोड्याशा बाकी होत्या, तेवढ्या सुलभा आली, मग तिने पण त्या थोड्याशा टाकल्या कुरड्या, म्हणजे तिचा पण हातभार लागला त्याला. सुलभा इथे कशासाठी आली होती, कारण आम्हाला प्लॅस्टिक हवं होतं. मग आता एवढ्या रात्री आम्ही कुठे जाणार म्हणून तिला कॉल केला आणि तिच्याकडून प्लॅस्टिक मागवलं. मग ती आल्यानंतर जे थोडंसं काय बाकी होतं तिने त्या थोड्याशा केला, म्हणजे तिचाही हातभार त्या साबुदाण्याच्या कुरड्याला लागला होता. तर हे बघा अशा प्रकारे आमच्या सगळ्या कुरड्या ह्या तयार झाल्या होत्या. आणि हे बघा इकडे प्लॅस्टिक कापून ठेवलं आहे. हे सचिन भाऊ आणि नितीन यांची क्रिएटिव्हिटी होती की तुमचं म्हणजे तो पण भाग जे हँडल असतं प्लॅस्टिकच्या पिशवीचं ते सुद्धा वाया नाही गेलं पाहिजे म्हणून त्यांनी ती पण जागा तशीच ठेवली आणि आम्ही त्यावर सुद्धा कुरड्या टाकल्या होत्या. तर बघा इथे पण आमची रात्री 12:30 म्हणजे 1-1:30 वाजला असेल कदाचित. तर तिथे पण आमची खूप धमाल मस्ती चालू होती, कारण आम्ही सगळे भेटलो की आमची मस्ती ही चालूच असते. अशा प्रकारे आम्ही खूप छान अशा कुरड्या आमच्या झाल्या होत्या टाकून. इथे सुलभा ते जे हातातला चम्मच होता ते धुवायला गेली होती आणि इथे मीनाक्षी सांगत होती की माणसाला आवड असेल तर माणूस केव्हाही कधीही काही पण करू शकतो, फक्त त्या माणसामध्ये आवड असली पाहिजे कुठलीही गोष्ट करण्याची. जर आवड असेल तुमच्यामध्ये तर तुम्ही सगळं काही करू शकता. तर हे बघा आमचे पापड इथे झाले होते आणि हे बघा मीनाक्षीच्या घरी नवीन मेंबर आले होते. हे बघा किती छान वाटतात ना आणि किती फ्रेश वाटत होतं ह्यांना बघून, तर अजून छान वाटत होतं. तर हे बघा तब्बल 2 दिवसानंतर आम्ही 2 दिवस अगोदर हे पापड सुकवले आणि बघा किती छान ते असे सुकलेले आहेत आणि ते दिसतात पण किती सुंदर. त्यामध्ये जिरा, चिली फ्लेक्स सगळं टाकल्यामुळे त्याचा जो लूक आहे तो पण खूप भारी दिसतोय. बघा मी लूक शब्द वापरते पण ते खरंच खूप छान कुरड्या माझ्या दिसत होत्या. <clears throat> आणि त्याला 2 दिवस छान ऊन दिलं ना का मग त्या खूप छान वाळतात. आणि त्या वाळल्यानंतर म्हटलं चला आता थोडेसे आपण तळून बघूया की कशा होत आहेत. तर इथे मी थोडेसेच घेतले होते, जास्त घेतल्या नाही कारण जास्त हे कुणी खाणार नाही म्हणून त्यामुळे मी थोडेसेच घेतल्या, कारण नितीनला खायच्या होत्या. म्हटलं ठीक आहे. तर या ठिकाणी बघा किती छान अशा मस्त ह्या कुरड्या माझ्या झाल्या होत्या. तेल छान गरम करून घ्यायचं, थोडंसं म्हणजे थंड तेल नाही चालत त्याच्यामध्ये, एकदम कडक तेल करायचं असतं. तेल छान गरम झाल्यानंतर मी ह्या कुरड्या त्यामध्ये टाकल्या आणि हे बघा सुंदर अशा माझ्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या यामध्ये निघाल्या होत्या. आपण याच्यामध्ये पापडखार वगैरे काही वापरला नाही आहे. बिना पापडखार वापरतासुद्धा कुरड्या छान सफेद आणि खूप छान कुरकुरीत होतात. काही लोक यामध्ये पापडखार पण वापरतात, पण मी वापरत नाही. याच्यामध्ये पापडखार वगैरे वापरायची काही गरज नाही आहे. आपल्या नॉर्मल साध्या सिम्पल आहेत आणि खूप सिम्पल रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मलाही कमेंट करून सांगा तुम्ही जर बनवलं तर. तर हे बघा, इथे अशा प्रकारे मी थोड्याफार तळून घेतल्या आणि थोड्याफार ठेवल्या होत्या, पूर्ण नाही तळल्या मी. तर हे बघा, इथे मी थोड्याशा तळून घेतल्या आणि बघा ह्या इतक्या क्रिस्पी झाल्या होत्या ना, अशा एकदम म्हणजे तोंडात टाकले की विरघळतील एवढ्या क्रिस्पी झाल्या होत्या. पण याच्यासोबत मस्त मला स्पेशली ह्या कुरड्या आमरसासोबत आवडतात. आमरस आणि कुरडई असेल तर बाकीचे काही जेवणाची गरज नसते. आणि जेव्हा मी टेस्ट केली तेव्हा त्याच्यामध्ये मीठ वगैरेसुद्धा खूप प्रॉपर होतं. खूप भारी झाल्या होत्या कुरड्या, खूप म्हणजे खूपच भारी झाल्या होत्या. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.